जवळपास दीड तासाचा प्रवास आहे आपला. कढीपत्ता नाही रे तू, चल. चला तर मग निघूया वासोटा किल्ल्याकडे. याला बोटीत धावतो आता, तो बोटीत गाव, याला बोटीत धरायचं. आता आता गेला, आता आता अडकलायस तू, आता अडकलायस तू, संपला. शंभर हजार रुपये दिले ना, संपला विषय. तू गेलास तरी काय विषय नाही आता.
नाही मित्रांनो, आम्ही चाललोय वासोट्याच्या ट्रॅकला.
हा, पण याला बोटीतनं ढकलायचा, बुडवायचा.
अजून वीस वर्षात झाला, अजून पोहाय शिकलाय नाही.
अजून पवाय शिकलं नाही.
थोड्या वेळानं आम्ही पोचलो आमच्या हॉटेलच्या लोकेशनला.
चला, हे आपलं टेंटचं लोकेशन आहे आता, बघू शकता तुम्ही. आणि हे आम्ही आठ टेंट घेतलेले आहेत, सगळे आमचीच मुलं, <laughs> किर्लोस्करची सगळी. हे बघा नाचतोय ह्यो. इकडे बघ, इकडे बघ, ए ए ए इकडे बघ. हा दिसनाच पण असू दे, चल.
नदीच्या कडेला टेंटचं लोकेशन बघून आम्ही सगळीच लय खुश झालो. आणि आता वेळ झालेली बोन फायरची. चला, बास हेच पाहिजे.
वा बुवा वा, गुड मॉर्निंग. थोडा वेळ फोटोशूट करून आम्ही
निघणार आता वासोट्याकडे बोटीने.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे बामनोली गावाच्या जवळच एक कॅम्पिंग पॉइंट आहे. तर तिथे इथून सांगण्यात येतं की जवळपास दीड तासाचा प्रवास आहे आपला बोटीमधून. तर जायचं आणि मजा करायची. आपल्याबरोबर आता आहे ओमकार खराडे.
एन्जॉय करायचा, फुल फुल एन्जॉय करायचा.
फुल एन्जॉय करायचा, विषयच नाही. ये लोकेशन
आले का सगळे आपले?
बोटचं. मागची पोर म्हणते ती वाघ वाघ वाघ, खतरनाक. आवाज आला कशात तर पाटलेली जाते. येस, बनवतोय पहिलाच vlog ओमकारसाठी. हा हा हे बघा काय आलं, सह्याद्री व्याघ्र राखीव. इथे चेकिंग चालू आहे आर्मीचं. रानगाव आहे बरं का. बाकी इन्फॉर्मेशन दिल्या सगळी इथं. कासपठार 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 खूप छान. ऋषी दादा, टोटल ट्रेक किती आपली असेल तरी ही वासोट्याची पूर्ण?
साधारण पाच किलोमीटर होऊन जातो.
चार ते सात का चार ते पाच.
चार ते पाच.
हो,
अरे बापरे,
व्हिडिओ चालू केलाय.
व्हिडिओ तर चालूच आहे, व्हिडिओ चालू पाहिजेच खरं तर.
हो, मस्त निसर्गरम्य सकाळ सकाळ वातावरण.
सकाळ म्हणजे वाजले ते आत्ता नऊ, करेक्ट नऊ.
नऊ
वायच पण इकडे तिकडे नाही. न्यू खिलाडी आला आमच्या बघा बघा.
मस्त मध्ये हा आमचा बोटीचा चालक आहे.
अरे हाय कर, हाय कर, हाय कर इकडे. अरे ना अजून नको का, हाय कर बिंदास.
हा आमच्या बोटीचा चालक आहे.
आमचे मित्र दाखवतो जरा. या अजय महिपाल, अजय शेठ महिपाल आणि Tushar.
अजय शेठ.
Don't treat animals as animals, treat them as a living beings. वा, चल
कढीपत्ता कढीपत्ता जंगली कढीपत्ता माझ्या कढीपत्ता
कढीपत्ता नाही रे त्यो, चल जंगली कढीपत्ता म्हणाला, ह्याला माहित आहे. चला जंग जंग तुझ्या काकानं जंगली कढीपत्ता.
अरे ह्यांच्याकडे पक्काचं कालवण करते, त्यामुळे जास्त माहित आहे.
त्या दिवशी खाल्लं का नाही आपण?
तू ही कोंबड्यांच्या पकाचं बी कालवण करतेली बाबा, ह्यांचं काय.
कसलं होतं सांगा.
हा जे बा पहिला vlog आहे मित्रांनो, मला माहित नाही कसा झालाय, पण ठीक आहे, जसा आहे तसा आहे. खंड्या बाय बाय. पावसाळ्यात आला असतो तर इथं पाणी बघा भेटला आहे का नाही.
वरून सोडा लोकांना.
अरे हो, बंदच असतो ना, येऊनच देत नाही त्याच्या, आहे का ना.
पावसाळ्यात बंद असतो का रे बाबा? किती चार महिने? डिसेंबरला चालू होती का?
घनदाट जंगल. टा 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 टा. ही लोकेशन जर तुम्ही बघितलं तर क्लासिक आहे.
एक बोट म्हणली तर ही आता आपली आहे ना. धन्यवाद बाबा.
ऋषी दादा ही बघायला लागतं कसला खतरनाक खोल. वत्स सह्याद्री यांच्याबरोबर आला आपण. सगळं जंगल वासोटा.
ए बारक्या ये रे लवकर. नाव काय रे तुझं? हा अजय का? आमच्यात पण. अरे रे रे अजय, अरे हे काय रे, मराठी शुद्ध होतंय. व्ह्यू फक्त बघा ह्यो खालचा, खाली सगळं हॉरर आहे. खाली एकदम जवळपास दोन माळ्याची बिल्डिंग अख्खी बसेल एवढ्यात.
तिथं उतरायला की ती पुरी घाबरायला लागली ना पुण्याला.
पावसाळ्यात आल्यावर मला वाटतं इकडं पाणीच असेल सगळं, आहे का नाही रे
तुम्ही उतरायला, तू उतर आणि मी उतर. ते माणूस काय म्हणला, तुम्ही उतरता का बसला म्हणलं उतरतो.
आजा, बरोबर का नाही?
माझीच बाई होती.
ठीक, चला. घोषणा ऐकू येते त्याला का आजा, हा आहे का नाही? व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, नुसतं दगड गोटे पडले तिथं, खतरनाकच आहे. पावसाळ्यात जर बघितलं का नाही, आहे का नाही ऋषी दादा?
हो एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
पावसाळ्यात बाकी व्ह्यू क्लासिक असणार इथं.
पावसाळ्यातला व्ह्यूच अप्रतिम. कोळ्याचं पारणं जर फिरायचं असेल तर पावसाळ्यात इथं बघायला बघायला येईल.
<laughs>
पावसाळा संपत आलेला आहे.
चला मूर्ती बघू. गणपतीचं
एनर्जी भेटते बजरंगबली की जय म्हणलं.
गणपतीचं आणि बजरंगबलीचं दर्शन झालंय आता. आता ट्रेक बाकी खतरनाक होणार. सगळं आपलं अभयारण्याचं असल्यागत आहे.
हो म्हणून तर ह्याला जंगलच आहे.
अभयारण्य जंगलच आहे काय त्याच्यामुळं.
महाराजांचं कवच असं जावळीचं खोर
महाराजांचं जावळीचं खोरं.
कधी उल्लेख ऐकला असेल, बघितला असेल किंवा पाहिला.
आपण म्हणतो बालकिल्ला, महाराजांचा बालकिल्ला किंवा कवच जे आहे ते जावळीचं खोर.
हा हा प्रॉपर साऊंड भाई, प्रॉपर साऊंड.
दररोज एक गड चढलो तर माझं असलं वजन कमी होईल.
ऑपरेशन झालंय तरी पण भावा आलायस लका, जाऊ दे, असू दे, खतरनाक आहेस. इंगे असं का करतेस?
येताना हाच मार्ग आहे, जा तिकडून येताना काय आपण विमान नाही न्यायला येणार आपल्याला. आपलं लाट्याचा मळा खरं तर बरा.
इकडे जर कोणाच्या मोबाईलची बॅटरी संपली तर तुम्ही आणलेली पॉवर बँकच तुमची जीवनदाती असेल, सर्व काही असेल. बाकी इकडे तुम्हाला नेटवर्कच नाही, मग टावरच असा गुणिले चिन्हात दाखवते.
नेटवर्क बी नाही. आशिफला दाखव जरा, आशिफला.
आणि खरं तर ह्या आशिपला आम्ही बुडवणार होतो पाण्यात, पण आता प्लॅन कॅन्सल होऊन जाताना बुडवायचं ठरलंय. तो जरा लयच बोलायला लागलाय.
आता शांत बसलाय बघ, एकदा बोललो की शांत बसला.
काय रिप्लाय दिला की सिग्नल नाही की आपल्याला कुणाचा.
ते हे बघितलं ना पिक्चर काय? हा टँगो चार्ली, टँगो चार्ली मधला आवाज लेका कसली खतरनाक.
पटकन बसते लगेच.
ओके ना, पुढचा व्ह्यू पुढचा व्ह्यू बघा आता.
कुकू केला की बघ लगेच गोळी बसते.
बघून सरळ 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 वर. आई ग मम्मी, पाठीपाशी वासोटा सर झालेला आहे. संपला विषय. वर पुचलीला का गडी आमची बघायची का. आता आलोय खरं तर शेवटच्या टप्प्यामध्ये, अं, आणि शेवटच्या काय म्हणतो आपण त्याला, अं, प ग ग ग आठवलं सांगतो.
घटका.
खरं तर मोपरेकर सांगा कसा वाटला vlog, काय चालतंय ना? सांगा, नक्की सांगा आणि सपोर्ट करा,
लाईक करा.
लाईक आणि शेअर. मला वाटतं शेवटला असं नक्की आहे ना, हां ती शेवटला करा, व्हिडिओ सगळा बघून मग. ओके, पायऱ्या सरळ आहे त्या, सरळ म्हणजे सरळ. इथनं खालचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, लोक थांबले ते. सगळं दुःख दुःख आहे जरासं,
तरी आता क्लायमेट साफ आहे.
जरा बऱ्यापैकी हाय क्लिअर. हा
आपण ॲज अ थर्ड पार्टी गेलो तर आपल्याला ते नंतरच हे करणार.
आपण थांबलोय आता जेवायला, पोरं बसले जेवाय सगळी.
नाही पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला इतिहास.
सन्ना काय काय केलंय?
बोल की.
हे विहिरीचा एक प्रकार बनवलाय.
बर. हे गडावरचे काही जीर्ण होत असलेले अवशेष आणि वासोट्यावर तुम्हाला चुन्याचा घाणा पण बघायला भेटेल. त्याचबरोबर दोन पाण्याचे टाके सुद्धा पाहायला मिळतील तुम्हाला वासोट्यावर.
जर तुम्ही पश्चिमेकडे पाहिलं तर तिकडे पूर्ण आपला कोकण पट्टा आहे आणि पूर्वेकडे बघितलं तर हा सातारा अ, जिल्ह्याचा भाग येतो. समोर जो आपल्याला दिसतोय जुना वासोटा किल्ला, त्याच्यावरती जेलचे रेफरन्स म्हणजे जेलचे अवशेष तुम्हाला दिसतात.
हे वासोट्यावरचं दोन पिंड असणारं महादेवाचं मंदिर.
आलोय आणि आता उतरलोय आम्ही खाली, चाललोय आता बोटकडे. बघू आता. आता खाली फॉरेस्टची जी माणसं आहेत ती त्यांच्याकडे आम्हाला जे काही आम्ही नेलंय वरती सगळं खाली आणलं हे चेक करायला लागेल. चला रे तुषार, अजय महिपाल, माझगावचे ढाण्या वाघ.
आमच्यातलं एक ग्रुपमधलं मेन कॅरेक्टर आलेलं आहे काका. चला,
खूप असं नव्य वातावरण आहे, चांगलं आहे वातावरण. आणि असं म्हणतो की तुम्ही या या इथं.
ही आमची गँग थांबली आहे इथं आणि आता आम्ही निघणार आहे.
तर आम्ही आता एक हिडन प्लेस बघायला जाणार आहे. आमच्यातल्या कुणालाच माहीत नाही की हिडन प्लेस नक्की काय आहे.
द्रविमेश्वर महादेव मंदिर, चला बघूया. या हिडन प्लेस होता आमच्यासाठी हे. चला बघूया. थंड वातावरण आहे एकदम भारी. प्रॉपर काळा दगड आहे, प्रॉपर काळा दगड. बारमाही असं असतं थंड वातावरण, बारमाही बारमाही थंड वातावरण असतं इथे, एकदम शांत आणि क्लास.
बाकी ट्रेक संपलेले आहे आणि आज आम्ही गेलेलो वत्स सह्याद्रीच्या ऑर्गनायझर यांच्याबरोबर.
राहुल दादा रासकर यांच्याबरोबर.
नमस्कार, मी राहुल रासकर, वॉच ट्रेकर्स अँड ऑर्गनाय ॲडव्हेंचर्स ऑर्गनायझर आहे. सो आज आम्ही वासोटा ट्रेक कंप्लीट केला.
सगळं काही सगळं काही नीट झालं आहे आणि आता निघालो आम्ही. गाडीत बसलो सगळे, आम्हीच राहिलेलो मागं. आणि ही आमची ट्रॅव्हलर. चला बसूया गाडीत. ट्रेक झालेले आहे, सांगा कशी झाली ते. चला भेटूया दुसऱ्या एका ट्रेकला. जय हिंद, जय भारत.